रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण बनवतोय ही मुगाची डाळ घेतलेली आहे मी एक वाटी आणि मुगाच्या डाळीची आज आमटी बनवतोय. तर आमटी बनवण्यासाठी इथे मी साहित्य काढून घेतलेलं आहे आणि एकदम गावरान पद्धतीने अशी आपण आमटी बनवतोय आणि एकदम झणकेबाज अशी चरचरीत अशी आपल्याला आमटी बनवायची आहे. तर इथे मी एक वाटी डाळ घेतलेली आहे आणि कांदा हे परतवण्यासाठी लागणार आहे आणि इथे मी मिरची काढून घेतलेली आहे. आपल्याला अशीच मिरची दळून घ्यायची आहे. इथे घेतले थोडंसं खोबरं, एक तेजपत्ता, आलं, लसूण, थोडंसं अख्खा मसाला घेतला आहे आणि इथे चार हिरवी मिरची आणि चार लाल मिरची घेतली. आपण ही डाळ अर्धा तास भिजून भिजत घालणार आहोत आणि भिजल्यानंतर आपण ती डाळ कुकरला लावून घेणार आहोत. ही डाळ आपण कुकरला शिजून घेऊया, अर्धा तास भिजून घेऊ आणि मग शिजून घेऊया. हे आपण कढई ठेवून घेतली, तेल तापून कांदा पण आपला चांगला परतून झालेला आहे. तर आपण त्याच्यात आता आलं लसूण घालून घेऊया. आपण इथे ही मिरची बनवली होती ती मिरची घालून घेणार आहोत. याच्यात खोबरं, हिरवी मिरची, अख्खा मसाला, लाल मिरची, लसूण, आलं सगळं घातलेलं आहे. आता आपण ते चांगलं छान असं परतून घेणार आहोत. ते जास्त बारीक नाही करायचं आपल्याला, आबडधोबड करायचं आहे. आणि याच्यात आपण टॅमॅटो नाही घालत आहे आमटीमध्ये. पहिले लोक आमटीला टॅमॅटो घालत नव्हते म्हणून आपण टॅमॅटो नाही घालत आहे. आणि इथे मी बाकीचे मसाले काढून घेतलेले आहेत. लाल मिरची पावडर, मीठ मसाला, इथे हिंग, हळद आणि थोडंसं येसूर घेतलेलं आहे, ते पण लगेच घालून देणार आहोत आपण. इथे आपण कढीपत्ता आणि कोथिंबीर घालून घेतोय. कोथिंबीर वाळलेली कोथिंबीर आहे माझ्याकडं, ती घालून घेऊ. आता चांगलं परतून घ्यायचं आपल्याला. हे आपल्याला मसाले चांगले परतून झालेले इथं आणि आपल्याला डाळ पण शिजून झालेली आहे. तर इथं बघा मी डाळ घेतलेली आहे मस्तपैकी अशी. आता आमटी करून घेऊया. डाळीमध्ये गरम पाणी घालून घेतलेलं आहे आणि आपल्याला आमटीसाठी गरम पाणी करून ठेवायचं आहे. तर आता आपण ही याच्यात ओतून घेऊया डाळ. अजून पाणी घालून घ्यायचं आपल्याला. तर बघा आपल्या डाळीला तडका दिलेला आहे. आता आपण गरम पाणीच टाकायचं शक्यतो आमटीला, म्हणजे मग डाळ पटकन उकळल्या जाते. आता आपण याच्यात मीठ घालूया चवीनुसार. इथे एक मोठा चमचा मी मीठ घालून घेते, अजून थोडंसं घालूया. आता डाळीला एक मोठी उकळी घेऊया आपण.
इथं भाजी बघा आपल्याला आमटी किती छान उकळलेली आहे, खूप छान पण झालेली आहे बघा. आमटीला कलर पण खूप छान आला आहे बघा, तरी पण खूप छान आलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडीशी कस्तुरी मेथी घालून घेऊया, म्हणजे अजूनच त्याच्यावर टेस्ट खूप छान येईल. तुम्हाला माझ्यावाली रेसिपी कुठून बघताय कुठून नाही नक्की मला कळवा. रेसिपी कशी वाटते कशी नाही ते पण सांगा. आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर ही गावकडची आमटी आहे बघा किती छान झालेली आहे आणि उकळती तर असा एवढा छान सुगंध येतोय आमटीचा. बाजरीच्या भाकरीबरोबर खूपच छान लागते. आता मी बाजरीच्या भाकरीच बनवणार आहे आणि त्याचसोबत भात पण बनवते. तर आमटी बघा किती छान झालेली आहे. आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा. तर इथं बघा आपल्याला आमटी तयार आहे मुगाच्या डाळीची, किती छान झालेली आहे, खूप टेस्टी पण झालेली आहे. आणि आता बघा एकच नंबर डाळ झालेली आहे. अशी नक्की करून बघा, तुम्हाला कशी वाटते कशी नाही करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा कशी झाली कशी नाही. तर चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये आणि आजच्यासाठी धन्यवाद. पण नक्की ट्राय करून बघा अशी आमटी, खूप छान होते गावकडची आमटी.